काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्यावर घरात घुसून धमकी दिल्याचा गुन्हा दाखल झालाय. त्यांच्याच पक्षाच्या रोहित प्रजापती यांनी हा गुन्हा दाखल केला असून धक्कादायक बाब म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या या प्रकाराचा गुन्हा मात्र तब्बल अडीच महिन्यांनी चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आलाय. रोहित प्रजापती यांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीनुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रदीप पाटील हे प्रजापती यांच्या घरी आले आणि त्यांनी प्रजापती यांना जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्यानुसार हा गुन्हा दाखल झाला. याबाबत बोलताना मी महाविकास आघाडीचा प्रचार करत असल्यामुळे माझ्या विरोधात कटकारस्थान करून हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचा दावा प्रदीप पाटील यांनी केला असून या कारस्थानचे मालक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आहेत असा आरोपही त्यांनी केलाय.
मी काँग्रेस पक्षातर्फे काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊन माननीय चन्नीथला प्रभारी अंबर महाराष्ट्र प्रदेश यांच्या आशीर्वादाने मी अंबरनाथमध्ये राजेश वानखेडे यांचा प्रचार सुरू केला होता आणि त्या प्रचारात चांगली आघाडी मी मिळवून दिली, म्हणून माझ्यावर आमच्याच काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे गुन्ह्याची नोंद केलेली आहे आणि याचे सगळे कटकारस्थानाचे मालक हे बालाजी किनीकर आहेत, ज्यांना आता पराभवाची भीती वाटते. म्हणून मी अंबरनाथच्या जनतेला विनंती करतो की प्रदीप पाटील जरी बाहेर असला तरी आपण आपल्या वीस तारखेला मतदानातून भरघोस मतदान करून याच्यातून मला न्याय द्यावा आणि मी मला न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे का मी जर खोटा असेल तर मला निश्चित सजा मी भोगायला तयार आहे, पण मी जर याच्यात मुळातच हे खोटी नोंद केलेली आहे, तीन महिन्यानंतर मला म्हणे शिव्या दिल्या, धमकी दिली, ही खोट्याची खोटी नोंद करून मला या प्रचार प्रचारातून दूर ठेवलं जात आहे. तरी मी अंबरनाथच्या जनतेला विनंती करते, मी जरी दूर असलो तरी आपण मतदान करून मतदानातून या अंबरनाथ शहराला न्याय मिळवून द्यावा, ही मी अशी सर्व जनतेला विनंती करतो.
दरम्यान प्रदीप पाटील यांच्या या आरोपाबाबत आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांना विचारलं असता हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असून मला यात काहीही बोलायचं नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. मात्र ऑन कॅमेरा बोलण्यास त्यांनी नकार दिलाय. तर महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांना विचारलं असता प्रदीप पाटील यांनी शिंदे गटातून काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यामुळे किनीकर यांच्या पायाखालची वाळू सरकली असून त्यामुळेच प्रदीप पाटील यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्याचं षडयंत्र रचलं जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
म्हणजे शिंदे गटाला सोडून प्रदीपजी पाटील जेव्हा काँग्रेसमध्ये आलेत त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची जी वाळू आहे किनीकरांच्या ती सरकलेली आहे, म्हणून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा हे सगळं षडयंत्र रचण्यात येत आहे. आणि अनेक लोकांवर त्यांनी जे जे आमच्या स आघाडीचे जे का कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर तडीपारीच्या म्हणजे कुठल्याही प्रकारचे गुन्हे नसताना सुद्धा त्यांच्यावर तडीपारीचे गुन्हे दाखल होत आहेत आणि या शहरामधले अनेक गुन्हेगार जे मोठमोठे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न होता ते उलट त्यांच्यासोबत प्रचारात दिसत आहेत. याच्यावरनं तुम्ही समजू शकता की यांचा पराभव हे अंबरनाथकर नक्कीच करतील.
या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी अतिशय सावध भूमिका घेत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. आता या प्रकरणानंतर अंबरनाथ शहरातून विविध पक्षांच्या काय प्रतिक्रिया येतात हे देखील पाहावं लागेल. Bureau report, A B Fast news, Ambernath.